हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास कालाष्टमी व्रतासंबंधी महत्त्वाचे मार्गदर्शन करणार आहे, पूजा मार्गदर्शन पूजेसाठी. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, श्री काळभैरव देवता एक सशक्त असा रक्षा कवच आपल्या भोवती आपल्याला हवे असे वाटत असेल तर आपण या कालाष्टमी व्रताचे नक्कीच आचरण करावे. मित्रांनो, एक हनुमान देवता आहे आणि एक काळभैरव देवता आहे. असे दोन देवता आपल्याला रक्षक, अंगरक्षक म्हणून आपले कार्य करतात मित्रांनो. पण त्यांची सेवा आपण केली तर, त्यांना श्रद्धानं पूजा अर्चा त्यांची केली, आपण स्तोत्र पठण वगैरे केले तर. कालाष्टमी गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे मित्रांनो, ही लक्षात घ्या. मित्रांनो, श्री काळभैरव देवताय नमो नमः हा सर्वसाधारण मंत्र आहे मित्रांनो. यापुढे मी गायत्री मंत्र देखील आपल्याला देणार आहे. मित्रांनो, श्री त्रिशक्तीमध्ये कोण श्रेष्ठ आहे या वादाने सृष्टी निर्माता ब्रह्मदेवाला मीपणाचा थोडा अहंकार झाला. भगवान विष्णूच्या हे लक्षात आले. ब्रह्मदेवाचा अहंकार जिरवण्यासाठी महादेवाने रौद्र रूप धारण केले. त्यांच्या क्रोधातून एक भयानक रूप प्रकट झाले. याने आपल्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक धडा वेगळे केले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या लक्षात आले की महादेव सर्वश्रेष्ठ आहे. या विक्राळ रूपाचे नाव काय काळभैरव होते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, काळभैरव हे भगवान शिवाचे एक उग्र रूप असल्याने महादेवाने यांना काशीचा कोतवाल बनवले आणि माता सतीच्या बावन्न शक्तिपीठाचे ते शिवाज्ञेने बावन्न रूपात अंगरक्षकही बनले. शिवाय या काळभैरवाला महादेवाने आपल्या प्रत्येक शिवालयाचे द्वारपाल देखील बनवले. तसेच आठ दिशांचे रक्षकही त्यांना नेमले. काळभैरवाचे दोन रूपे आहेत. एक उग्र रूपाचे काळभैरव आहेत तर दुसरे सौम्य रूप बटुक भैरव नावाचे आहे. तसेच उग्र रूप काळभैरवाचे हे आठ रूपे आहेत. यांची नावे याप्रमाणे आहेत मित्रांनो. असितांग भैरव, रुद्र भैरव, चंद्र भैरव, क्रोध भैरव, उन्मत्त भैरव, कपाली भैरव, भीषण भैरव, संहार भैरव अशी बारा नावे आहेत मित्रांनो.
मित्रांनो, मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला काळभैरव महादेवाच्या रौद्र रूपातून प्रकट झाले होते, म्हणून या दिवशी त्यांची जयंती साजरी केली जाते. हा काळभैरवाचा वार्षिक उत्सव आहे. दर चंद्रमासात कृष्ण पक्षात येणाऱ्या अष्टमीला कालाष्टमी म्हटले आहे. कालाष्टमी काळभैरव देवतेचा मासिक उत्सव आहे. शनिवार, रविवार वा मंगळवार या अशुभ दिवशी वा रोजच्या राहू काळामध्ये, राहू केतूच्या काळात देखील काळभैरवाची मंदिरात आपण पूजा करू शकता मित्रांनो, पण केवळ मंदिरामध्ये. कालाष्टमीला काळभैरव देवतेची विधिवत पूजा त्यांच्या मंदिरात जाऊनच केली जाते. आपल्या घरात काळभैरवाची पूजा करू नये, मूर्ती वा फोटो देखील ठेवू नये. साधारण दिवसाच्या शेवटच्या प्रहरात सदर पूजा केली जाते, ते रात्री मंदिर बंद होईपर्यंत. मित्रांनो, भैरवाची पूजा केल्याने शिवभक्त भयमुक्त होतो. कुठलीही नकारात्मक शक्ती त्याच्या जवळपास येत नाही. भूत प्रेत पिशाच बाधा होत नाही. राहू केतू शनी बाधा दूर होते. मित्रांनो, काळभैरवाच्या मंदिरात जाताना सोबत प्रसाद म्हणून ऋतुफळे, गुळखोबरे, सफेद फुले, बेलपत्र, भस्मवडी, धूप, मोहरी तेल, रुद्राक्षमाळा, दक्षिणा, जिलेबी वा मिठाई, तांबूल, श्रीफळ, जानवेजोड, काळे तीळ, उडीद डाळीचे तळलेले पदार्थ अभिषेक करण्यास करता येत असेल त्या ठिकाणी मंदिरामध्ये आपल्याला तर पंचामृत देखील आपल्यासोबत घ्यावे मित्रांनो. इत्यादी पूजा साहित्य घेऊन जाणे शक्य असेल तर अवश्य घेऊन जावे, अन्यथा यातील काही आपल्याला जे काही जमेल ते एवढे घेऊन जावे आणि दानपेटीमध्ये काहीतरी आपण रक्कम टाकावी मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून पंचोपचार पूजा करायची असते, हे लक्षात घ्या. आरती करा, नैवेद्य दाखवा, महादेवाची आरती करा, प्रदक्षिणा घाला, नमस्कार करा, थोडे बाजूला खाली मांडी घालून बसा आणि माळेविना मंत्र जप दहा मिनिटे करायचा आहे. हा काळभैरवाचा गायत्री मंत्र आपल्याला सांगत आहे. ओम शिवगणाय विद्महे गौरी सुताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात. यानंतर काळभैरवाच्या एकशे आठ नावाचा देखील उच्चार देखील करायचा आहे मित्रांनो. याचा माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तोही आपण पाहू शकता मित्रांनो. काळभैरवाचे वाहन काळा कुत्रा आहे, म्हणून पूजेनंतर एका काळ्या कुत्र्याला काळभैरवाच्या प्रसादातील थोडा भाग वा गोड पोळी खाऊ घाला, पण जरा जपून मित्रांनो, कारण कुत्रा आहे आपल्याला अंगावर येऊ शकतो मित्रांनो. जर आपले पाप जास्त असेल तर जवळ येऊ देणार नाही मित्रांनो, कारण ही सेवा आपल्याला कंटिन्यू आपण करत करत गेलात तर आपल्याला काळभैरवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्यानंतर काळा कुत्रा आपल्या जवळ येईल मित्रांनो, तो काहीही आपल्याला त्रास देणार नाही.
काळभैरवाचे मंदिर आपल्या जवळपास नसेल व आपणास मंदिरात जायला वेळ नसेल तर मग आपण आपल्या घरच्या घरी रोज रात्री झोपण्याआधी आपल्या देवघरासमोर आसनस्थ होऊन धूप दीप लावून उजव्या हातात विभूती घेऊन कालभैरव अष्टक एक वेळा पठण करावे. शेवटी आपल्या अंगावर पंधरा ठिकाणी भस्म लावावे, धारण करावे आणि मग झोपी जावे. परिणामी वाईट भयावह स्वप्न पडणार नाहीत. आपल्या भोवती काळभैरवाचे सुरक्षा कवच सदैव कार्यरत राहील मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा काळभैरवा संबंधीचा जो व्हिडिओ आहे, कालाष्टमी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.